नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण आठवड्यात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. बंगालच्या उपसागरात आज संध्याकाळपर्यंत आपल्याला रमल चक्रीवादळ पाहायला भेटणार आहे आणि लवकरच याचा इंटेन्सिफिकेशन सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण सध्याच्या काळामध्ये सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त क्लाउड कन्व्हेक्शन बनलेलं आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर पूर्वी मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेश होतं, तसंच इकडे छत्तीसगडच्या भागापर्यंत बनलेला आहे. म्हणजे बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्यामध्ये आज पण काही भागांमध्ये मॉइश्चर पोहोचू शकते आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत हलक्या पावसाची शक्यता दिसत आहे. संपूर्ण आठवड्यात कसं हवामान राहणार आहे, आजपासून नवतपा सुरू झालेला आहे आणि नऊ तपामध्ये तापमान कसे बनलेले असणार आहेत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरतं आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण अपडेट सुरू करूया पावसासंदर्भातला. तर पुढील 24 तासामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. यामध्ये अकोला तसंच सातारा, सांगली, सोलापूरतील तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर हलक्या पावसाची शक्यता, काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी पाऊस होऊ शकते. तसंच रत्नागिरी आणि इकडे रायगड आणि सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागात या तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पूर्वी विदर्भात एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता खास करून चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे गोंदिया भंडाऱ्यातील एक दोन ठिकाणी दिसत आहे. बाकी राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे पुढील 24 तासामध्ये. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर येणाऱ्या 26 तारखेमध्ये तर आपण पाहू शकता इकडे सायक्लॉनिक स्टॉर्म हा आपल्याला इकडे बंगालच्या उपसागरामधून कोलकाता आणि वेस्ट बेंगॉलच्या दिशेने जाताना दिसत आहे. त्याच काळात पूर्वी विदर्भात आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे 26 तारखेला आणि इकडे मराठवाड्यात एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात, पण खूप कमी चान्सेस आहेत की या भागात पाऊस होणार आहे. आणि इकडे कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. खूप मोठ्या पावसाची अपेक्षा नको करा, कारण खूप मोठा पाऊस आपल्या राज्यामध्ये येण्याची शक्यता नाही दिसत आहे. सध्या 27 तारखेची स्थिती जर आपण बघितली तर 27 तारखेला कोकण किनारपट्टीचा भाग सोडला तर राज्यात सर्वच भागात हवामान प्रामुख्याने कोरडं असणार आहे आणि एकंदरीतच तापमान खूप जास्त आपल्याला राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. तापमान आपण समोर बघणार आहोत व्हिडिओमध्ये की तापमानाची नेमकी काय स्थिती असणार आहे. 28 तारखेला सुद्धा राज्यामध्ये आपल्याला कोकण किनारपट्टीचा भागात पाऊस पाहायला भेटणार आहे. बाकी राज्यात प्रामुख्याने कोरडं वातावरण असणार आहे. तसंच स्थिती हे नेमकी 29 तारखेनंतर आपल्या राज्यामध्ये बदलताना दिसणार आहे. इकडे मुंबईच्या भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी पावसाचे थेंब पाहायला भेटू शकतात. दरम्यान 29 तारखेची स्थिती आहे. रत्नागिरीपासून तर सिंधुदुर्गचा आणि गोव्याच्या मधात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. एक सिस्टम डेव्हलप होऊ शकते इकडे अरबी समुद्रामध्ये आणि या सिस्टममुळे काय होणार आहे, येणाऱ्या 30 तारखेपासून काही ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता इकडे अरबी समुद्राच्या भागामध्ये एक सिस्टम डेव्हलप झालेला आहे आणि या सिस्टममुळे आपल्याला दक्षिण पश्चिमपासून तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. 30 तारखेला इंटेन्सिटी जास्त नाही असणार आहे, पण आपण जसं 31 तारखेवर आलं तर 31 तारखेची स्थिती जर आपण बघितली तर 31 तारखेपासून राज्यामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होताना दिसणार आहे. दक्षिण पश्चिमच्या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. स्थिती बदलणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या 31 तारखेनंतर पाहायला भेटणार आहे. 31 तारखेलाच काही भागामध्ये पाऊस होणार आहे. आपण नक्कीच अपडेट्स तुम्हाला सांगणार आहोत. आणि 1 तारखेला जर आपण स्थिती बघितली तर 1 तारखेला राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी फक्त पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. मुसळधार पाऊस काही भागात जबरदस्त पाऊस आपल्याला 1 तारखेनंतर राज्यामध्ये पाहायला भेटू शकते. सध्याचा लेटेस्ट अपडेटमध्ये आपल्याला 30 तारखेचा मधात राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटत आहे. 1 तारखेनंतर स्थिती बदलताना आपल्या राज्यामध्ये दिसत आहे. मित्रांनो, आज नवतपाचा पहिला दिवस आहे आणि आजच्या दिवशी राज्यामध्ये खास करून पश्चिम विदर्भातील लोकांनी आणि पूर्वी विदर्भातील काही भागातील लोकांनी काळजी घ्यावी, कारण आज 45 पेक्षा जास्त तापमान पूर्वी विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. 45 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असू शकते या भागात. नागपूरमध्येही आज 45पेक्षा 46, 47 डिग्रीपर्यंत तापमान येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटणार आहे. आज इथे 45पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे भंडारा गोंदियाचा भाग बघितला आणि चंद्रपूरचा भाग बघितला, गडचिरोलीचा भाग बघितला तर याही भागात तापमान वाढणार आहेत. छत्रपती संभाजीनगरपासून इकडे नगरचा भागापर्यंत, परभणी, लातूर आणि धाराशिवच्या भागापर्यंत सर्वच भागात तापमान वाढणार आहेत. इकडे जळगाव, नाशिक, नंदुरबारच्या भागातही तापमान वाढणार आहेत. कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी तापमान वाढताना दिसणार आहे. घाटमाथ्याच्या भागात सुद्धा परिस्थिती बदलणार आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर समोर येणाऱ्या 26 तारखेबद्दल सांगितलं तुम्हाला माहिती, तर 26 तारखेला राज्यामध्ये जबरदस्त तापमान संपूर्ण भागामध्येच पाहायला भेटणार आहे. तर यामध्ये पश्चिम विदर्भ, पूर्वी विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, तसंच इकडे यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव संपूर्ण भागामध्ये आपल्याला जालना या भागात संपूर्ण भागात आपल्याला तापमान वाढताना दिसणार आहे. जळगावच्या भागातही तापमान वाढणार आहेत. तसंच आपण नवतप्याचा तिसऱ्या दिवशीचा बघितलं तर नवतप्याचा तिसऱ्या दिवशीसुद्धा 27 तारखेला आपल्याला राज्यामध्ये विदर्भात खास करून तापमान खूप जास्त वाढताना दिसणार आहेत. मराठवाड्यामध्ये काही रिलीफ दिसत आहे आपल्याला, पण संपूर्ण भागामध्ये तापमान नॉर्मलपेक्षा काही भागांमध्ये उमस पाहायला भेटणार आहे. वातावरणामध्ये उखाळा नक्कीच निर्माण होणार आहे. तर येणाऱ्या 28 तारखेबद्दल माहिती दिली तर 28 तारखेला पूर्वी विदर्भात तापमान वाढणार आहेत. आणि जर आपण 29 तारखेबद्दल तुम्हाला सांगितलं तर 29 तारखेपर्यंत पासून आपल्या राज्यामध्ये काही रिलीफ पाहायला भेटणार आहे, कारण ढगाळ वातावरण काही भागामध्ये तयार होऊ शकते. एक कमी दाबाचं क्षेत्र होऊ शकते की अरबी समुद्रामध्ये तयार हो, यामुळे आपल्याला राज्यामध्ये वाऱ्याचा दिशा बदलणार आहे आणि यामुळे आपल्याला काही तापमानामध्ये येणाऱ्या 29 तारखेपासून रिलीफ पाहायला भेटू शकते. जर आपण 30 तारखेवर आलं तर 30 तारखेला सुद्धा राज्यात तापमान असणार आहे. तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील उत्तर भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहेत. आणि जर 31 तारखेवर आलं तर 31 तारखेला सुद्धा राज्यात तापमान आपल्याला वाढ दिसणार आहे. 42 डिग्रीपर्यंत तापमान काही भागामध्ये पाहायला भेटू शकतात. पण येणाऱ्या 1 तारखेपासून राज्यामध्ये रिलीफ आपल्याला पाहायला भेटणार आहे. रिलीफ म्हणजे 35पासून 40 डिग्रीचा मधात विदर्भातील बहुतांश भागामध्ये तापमान असणार आहे. खास करून पूर्वी विदर्भामध्ये तापमान कमीच असणार आहे. पश्चिम वारा हा आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे, दक्षिण पश्चिम वारा, आणि यामुळे आपल्याला अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. जर आपण पुढील 24 तासापासून या संपूर्ण आठवड्याचा हवामान अंदाज तुम्हाला सविस्तरपणे सांगितला तर पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी इकडे सिंधुदुर्ग तसंच कोल्हापूरतील काही भाग, सांगली, सातारा, इकडे रत्नागिरी आणि इकडे घाटमाथ्याचा भाग रायगडपर्यंत 1-2 ठिकाणी हलक्या पावसाची सरी तुरळक ठिकाणी पाहायला भेटू शकतात. या भागामध्ये जास्त काही पावसाची शक्यता अपेक्षित नाही आहे या भागामध्ये. बाकी राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. एखादी ठिकाणी गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोलीच्या भागात एखादी ठिकाणी जर की वातावरण तयार झालं तर हलक्या पावसाची सरी काही वेळासाठी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. बाकी जर आपण या संपूर्ण आठवड्याभराचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर येणाऱ्या 28-29 तारखेपासून इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस वाढणार आहे आणि हळूहळू हा पाऊस इकडे आपल्याला राज्यामध्ये येणाऱ्या 1 तारखेला पाहायला भेटू शकते. येणाऱ्या 1 तारखेला राज्यामध्ये काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये विदर्भाचा भाग असणार आहे, मराठवाड्याचा भाग असणार आहे. संपूर्ण भागामध्येच आपल्याला 1 आणि 2 तारखेला मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तर 1 आणि 2 तारखेपर्यंत रिलीफ कुठल्याही प्रकारचा राज्यामध्ये पाहायला भेटणार नाही आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच.